कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty A C, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी five star A C, four star, three स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता आर वाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
हो नाईक, मी मातोश्री असल्या असल्याचा आव आणतात ना, मातोश्रीवर आपली निष्ठा दाखवतात ना, हे तो तसा विषय नाही. आदरणीय आमचे आशिष शेलार साहेब सातत्याने कोकणासाठी, सिंधुदुर्गासाठी इकडली भूमिपुत्र म्हणून मुंबई असो, कोकण असो, सातत्याने इकडचा प्रवास करत असतात, सातत्याने आमचे हात हात बळकट करत असतात. त्यांच्या विधिमंडळातली भाषणं वैभव नाईक अगर सभागृहामध्ये बसण्याची सवय असेल तर, कारण का अर्ध्या वेळेत ते, ते शिंदे साहेबांच्या कॅबिनमध्ये असतात, पण अगर सभागृहामध्ये बसतील तर त्यांना कळतील की दहा प्रश्नामध्ये किमान चार प्रश्न हे आशिष शेलारांचे कोकणावर असतात, कोकणावर विचारतात आमच्या सगळ्यांबरोबर. म्हणून आशिष शेलारजी कोकण आणि सिंधुदुर्गाबद्दलची किती आहेत ह्याची सर्टिफिकेट आम्हाला वैभव नाईकांकडून मिळवण्याची गरज नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.